A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
फोन करू.
बच्चू कडू जी, किससे बात हो रही थी आपकी और क्या बात हुई है, क्या बातचीत
काय चर्चा झाली आहे सर?
गिरीश महाजन साहब से बात हुई है
हुई है?
सर मराठी.
और हाँ, गिरीश गिरीश महाजन अ, मंत्री महोदय यांच्यासोबत अ, चर्चा झाली.
इकडे पहा, इकडे इकडे. बच्चू बच्चू समोर पहा, समोर भाऊ, भाऊ, कॅमेरा तिकडे आहे.
त्यांचा आग्रह आहे का आपण मुंबईला येऊन बत्तीस सचिव तिथं हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण बारा मागण्या आहे, बारा ते बावीस मागण्या आहे. बावीस मागण्यावर अ, इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान चार पाच सात आठ घंटे लागू शकतो. त्याच्यामुळं जायचं का नाही जायचं त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
भाऊ, हजारो लोकांचा प्रश्न आहे. सरकार तुम्ही चार्टर्ड फ्लाईट का नाही पाठवत? इतकं महत्व आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसाठी चार्टर्ड फ्लाईट पाठवलं तर काय प्रॉब्लेम आहे?
चार्टर फ्लाईट मध्ये गेलं आणि त्यांनी कुठं ठोकून दिलं आम्हाला, सगळेच गायब केलं तर काय केलं?
बच्चू कडू जी, हिंदी में बताएं, किससे बात?
बच्चूभाऊ आहे, बावन बच्चूभाऊ बावन बाव- बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, स- तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असंही ते म्हणाले.
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही.
टीव्ही नाईन बूम खाली घ्या, दिसत नाही तुमचा बूम.
बाकी आंदोलनात ते ऑन The spot निर्णय घेतलाय आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावत आहे.
खाली घेणार दिसते
काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये.
आवाज येत आहे.
आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम व्हावा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, अ, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.
आंदोलनस्थळी आंदोलन.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.